ND Patel रोडच्या श्री स्वयंभू बेलेश्वर महादेव मंदिरामध्ये सालाबादाप्रमाणे महाशिवरात्रीचा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी रुद्राभिषेक, जलाभिषेक, दुग्धाभिषेक तसंच त्याबरोबरच साबुदाणा खिचडी, दूध, फलाहार याचं वाटप मोठ्या प्रमाणात करण्यात आलं. सकाळपासूनच दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ परिसरातील नागरिकांनी घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यकर्त्यांनी मनोभावे सहकार्य केलं. नवीन शेठ वर्मा, बाबूराव पानवलकर, सुंदर शेठ सलियन, पप्पू संकपाल, प्रवीण शेट्टे, रोहित अण्णा पानवलकर, शिवा सलियन, सुनील गायकवाड, जावेद शेख, राजेंद्र कांकरिया, राजू ताठे यावेळेस उपस्थित होते.
सालाबादाप्रमाणे यावर्षी बी महाशिवरात्रीनिमित्त बेलेश्वर महादेव मंदिर यांच्या वतीने ND Patel road दरवर्षीप्रमाणे खिचडी वाटप व केळी वाटप, याप्रमाणे खजूर वाटप, सगळे मित्रमंडळ म्हणून एकत्र मिळून सगळे काम करत आहे.
मित्रमंडळाचे नाव
बेलेश्वर महादेव मित्रमंडळ,
आणि एरिया कुठला आपला?
ND Patel road.
काय काय वाटप केलं?
इथं खिचडी वाटप चालतं, खजूर वाटप चालतं, तिळाचे लाडू वाटप चालतं, दूध वाटप चालतं. त्याच्यानंतर जे भक्तगण आहे ते प्रसाद आणून देतात, ते पण वाटप चालतो, पेढे येतात, सगळं वाटप होत राहतं.
मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आज महादेवाची पूजा करण्यात आली. खरं तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज महिला दिन पण आहे आणि महाशिवरात्र पण आहे. म्हणजे ही जी महिला आहे म्हणजे पार्वती, ती शक्तीची देवता आहे, ती माता आहे आणि महादेव हा पिता आहे. असा हा संयुक्त दिवस महाशिवरात्रीच्या निमित्तानं आज आपण बघतोय आणि आज मोठ्या उत्साहामध्ये ND Patel रोडवर हा सर्व धर्मीय बांधव एकत्रितरित्या येऊन हा देवाची पूजा आज इथे घालतात आणि सर्वजण एकत्र येऊन हे जे फराळाचं आहे ते गुण्यागोविंदानं प्रसाद म्हणून घेतात. ही मोठी गोष्ट आहे आणि म्हणून हे उत्सव, सण, या सांस्कृतिक परंपरा बेलेश्वर युवक मित्र मंडळानं आज इथे राखून ठेवलेली आहे, जोपासलेली आहे आणि म्हणून त्यांना शुभेच्छा देत असताना सर्वांना मी महाशिवरात्रीच्या शुभेच्छा व्यक्त करतो.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू, Nashik.